नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तर रासपचाच मुख्यमंत्री असणार, महादेव जानकर यांचे वक्तव्य. महायुतीतून आणखी एक पक्षानं बाहेर पडण्याचे संकेत दिल्याचं पाहायला मिळते. अशातच रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाने आगामी विधानसभा निवडणुका स्वबळावर लढण्याचं सुतोवाच केलंय. आज रासपचा एकविसावा वर्धापन दिन अकोला येथील मराठा मंडळ मंगल कार्यालयात संपन्न झाला. या कार्यक्रमात रासप पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी आपल्या भाषणामध्ये एकला चलोरेचा सूर आवळलाय. दरम्यान यावेळी भाषणात बोलताना महादेव जानकर यांनी देखील कार्यकर्त्यांची भूमिका उचलून धरत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर तयारी करण्याचे आदेश कार्यकर्त्यांना दिलेले आहेत. कार्यक्रमात बोलत असताना महादेव जानकर यांनी मोठं वक्तव्य केलंय. जर आपले दहा आमदार आले तर रासप या पक्षाचाच मुख्यमंत्री असेल, असं महादेव जानकर आपल्या भाषणात म्हणाले. याशिवाय महादेव जानकर असंही म्हणाले की मराठा समाजाचे चौदा मुख्यमंत्री झाल्यानंतरही आरक्षणाची मागणी होतीये, ती का होतीये, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केलाय.
अठ्ठ्याऐंशी लढवणार हे भाषण करणं सोपं आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये तुम्हाला उमेदवार मिळाले पाहिजे. मला माहित आहे, काही ठिकाणी तुमच्या उमेदवार दहा हजार मतं पडतील, काही ठिकाणी एक लाख मतं पडतील, काही ठिकाणी पासष्ट हजार मतं पडतील. आणि दहा बारा आमदार येऊ द्या, एका वेळेस राष्ट्रीय समाज पक्षाचाच मुख्यमंत्री होत आहे, ते काय काय करा.